Hello everyone, welcome back to Doctor SET Academy. It's a most requested video. Education paper टूचे जे प्रश्न चॅलेंज होऊ शकत आहेत त्याविषयीचा हा व्हिडिओ असणार आहे. पेपर वनचा आपण हा अशा प्रकारचा चॅलेंज होऊ शकणाऱ्या प्रश्नांचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण तो पाहिला नसेल तर कमेंट्समध्ये मी त्याची लिंक टाकलेली आहे, आपण बघू शकता. तसंच काल पॉलिटिकल सायन्स पेपर टूचा असाच मी चॅलेंज होऊ शकणाऱ्या प्रश्नांविषयीचा व्हिडिओ बनवला होता आणि त्यानंतर एज्युकेशनसाठी खूप मोठी रिक्वेस्ट होती म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तेव्हा सुरुवात करूया. माझ्याकडे जो क्वेश्चन पेपरचा कोड आहे तो आहे कोड सी. चॅलेंज होऊ शकणारा ह्या प्रश्नपत्रिकेतील पहिला प्रश्न आहे तो प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. वैज्ञानिक प्रयोग करणाऱ्या संशोधकांच्या गटासाठी लेविन, लिपेट आणि व्हाईट यांच्या एकोणीसशे एकोणचाळीसच्या प्रयोगातील कोणती नेतृत्वशैली सर्वात प्रभावी ठरेल? आणि उत्तरसूची जी आलेली आहे अंतरिम उत्तरसूची, त्याच्यात उत्तर दिलेले आहे पर्याय क्रमांक बी लोकशाही. परंतु अचूक उत्तर हे डी असायला हवे, लेझेफेअर आणि लोकशाही यांचे मिश्रण. केवळ लोकशाही किंवा केवळ लेझेफेअर हे याचं उत्तर असू शकत नाही. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचे अचूक उत्तर असेल आणि अंतिम उत्तरसूचीत ते निश्चितपणे बदलून येईल याची मला खात्री आहे. त्यासाठी या प्रश्नाला ज्यांना चॅलेंज करायचं असेल ते करू शकतात. इथे एक गोष्ट आणखी एक नमूद करू इच्छिते. काल मला अनेकांनी विचारलं त्यानुसार जर एखाद्या प्रश्नाला एकानेही चॅलेंज केलं आणि जर त्याचं उत्तर बदलून आलं तर ते अंतिम उत्तरसूचीत उत्तर बदलून येते आणि त्याचे गुण सगळ्यांना मिळतात. असं काही होत नाही की जर चॅलेंज केलं तर चॅलेंज करणाऱ्या व्यक्तीलाच मिळतो. त्यामुळे एका प्रश्नाला एका व्यक्तीने जरी चॅलेंज केलेलं असेल आणि एक्सपर्ट्सना ते उत्तर योग्य वाटलं तर ते उत्तर निश्चितपणे बदलून येतं. प्रश्न क्रमांक बावन्न, प्रतिभाशाली विद्यार्थी डॅश असतात आणि पर्यायांमध्ये जे अंत अंतरिम उत्तर सूचित पर्यायाचा दिलेला आहे तो आहे पर्याय क्रमांक डी. परंतु सी आणि डी हे दोन्ही अचूक येऊ शकतात, कारण प्रतिभाशाली विद्यार्थी हे शिक्षकांपासून स्वतंत्र असतात आणि निर्णय घेण्यासाठी देखील ते स्वतंत्र असतात. त्यामुळे सी आणि डी हे दोन्ही उत्तर याची अचूक येऊ शकतात. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ, खालीलपैकी कोणता एक बौद्धिक अपंगत्वाचा प्रकार आहे? आणि ए डी एच डी, मतिमंदत्व, ऑटिस्टिक स्पेक्ट्रम डिसऑर्डर्स की डिस्लेक्सिया हे पर्याय दिलेले आहेत. आणि अंतरिम उत्तरसूचीमध्ये पर्याय बी हा योग्य दिलेला आहे, परंतु मतिमंदत्व हे बौद्धिक अपंगत्वाचेच एक नाव आहे, त्यामुळे पर्याय सी ऑटिस्टिक स्पेक्ट्रम डिसऑर्डर्स ही याची अचूक उत्तर असेल. किंवा आपण अगोदर पाहिल्याप्रमाणे हा देखील पर्यायांबाबत थोडा कन्फ्युजिंग प्रश्न असून बी आणि सी अचूक पर्याय अंतिम उत्तर सूचीत येऊ शकतो. याला निश्चितपणे चॅलेंज केले जाऊ शकते. नाईंटी फाय पर्सेंट चान्सेस आहेत की हा प्रश्न याचे उत्तर पर्यायाचे जे आहेत ते बदलून येऊ शकतात.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक साठ. उद्बोधन आणि गतिशीलतेच्या सूचना म्हणजेच अनुदेशन डॅशसाठी आवश्यक आहे. गंभीर दृष्टिदोष बालकाकरता, अस्थिव्यंग बालकाकरता, वाचा कमतरता बालकाकरता की श्रवणदोष बालकाकरता? गतिशीलतेच्या सूचना अस्थिव्यंग बालकाकरता आवश्यक असतात, परंतु अंतरिम उत्तर सूचीत पर्याय ए दिलेला आहे. याचे अचूक उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी असायला हवे, अस्थिव्यंग बालकाकरता. या प्रश्नाला देखील निश्चितपणे चॅलेंज करता येऊ शकते. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. वास्तववाद हा अध्ययनासाठी डॅशची शिफारस करतो. क्रीडा पद्धत, नैदानिक पद्धत, उद्गामी पद्धत की अवगामी पद्धत? वास्तववादाचे जनक ॲरिस्टॉटल आहेत आणि त्यांनी अध्ययनासाठी अवगामी पद्धतीची मांडणी केलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक डी, अवगामी पद्धत. परंतु अंतरिम उत्तर सूचीत पर्याय सी हे याचे उत्तर दिलेले आहे, जे शंभर टक्के रॉंग आहे. Most challenge question challenge question आहे. माझ्या ओळखीच्या एकाने चॅलेंज केलेला देखील आहे, त्यामुळे आता तुम्ही केला नाही तरी चालेल. बदलून आलेले उत्तर सर्वांसाठी असेल. पर्याय क्रमांक डी हे निश्चितपणे या प्रश्नाचं उत्तर बदलून येईल. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी. रमेश वस्तू मोजू शकतो व तो केवळ पंधराशे ते एकोणीसशे शब्द जाणतो, म्हणून तो डॅश अवस्थेत असेल. शैशव अवस्था, पूर्व बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था की कुमार अवस्था? अंतिम अंतरिम उत्तर सूचीत पूर्व बाल्यावस्था याचे उत्तर दिलेले आहे, परंतु वस्तू मोजणे आणि पंधराशे ते एकोणीसशे शब्द जाणण्याची क्षमता असणे हे मध्य बाल्यावस्थेचे लक्षण आहे, परंतु येथे तो पर्याय नाही, म्हणून उत्तर बाल्यावस्था हे याचे अचूक उत्तर येईल, पर्याय क्रमांक सी. यानंतर चॅलेंज केला जाऊ शकेल असा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव. महाराष्ट्र राज्यात S C R T पुणेमार्फत माय इनोव्हेटिव्ह ॲक्टिव्हिटी हा उपक्रम कोणत्या स्तरावरील शिक्षकांसाठी राबवण्यात येतो? आणि अंतरिम उत्तर सूचीमध्ये पर्याय ए दिलेला आहे, प्राथमिक आणि माध्यमिक, परंतु प्राथमिक माध्यमिकसाठी तसंच उच्च माध्यमिकसाठी देखील हा उपक्रम राबवला जातो आणि म्हणून पर्याय क्रमांक डी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक हे याचे अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव. जर अब्राहिम मास्लो श्रेणीबद्ध वर्गीकरण शिक्षक शिक्षणाचा मूलभूत पाया असेल तर तो शिक्षक शिक्षणाचा कोणता दृष्टिकोन असेल? आणि वर्तनात्मक दृष्टिकोन, मानवतावादी दृष्टिकोन, प्रणाली दृष्टिकोन की भावात्मक दृष्टिकोन हे चार पर्याय दिलेले आहेत. अंतरिम उत्तर सूचीत पर्याय ए म्हणजेच वर्तनात्मक दृष्टिकोन याचं उत्तर दिलेलं आहे, परंतु अब्राहिम मास्लो हा मानवतावादी दृष्टिकोन असलेला विचारवंत आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे याचं अचूक उत्तर यायला हवं. आणि आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आहे, तसंच या प्रश्नपत्रिकेतला देखील हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक शंभर. खालीलपैकी कोणता व्यावसायिक शिक्षकांच्या करिअरच्या परिमाणांचा भाग नाही? आणि ए क्षमता, नेतृत्व, कर्तृत्व की व्यावसायिक मूल्ये हे चार पर्याय दिलेले आहेत. अंतरिम उत्तर सूचीत पर्याय डी व्यावसायिक मूल्ये हे उत्तर दिलेले आहे, परंतु पर्याय सी कर्तृत्व हे याचे अचूक उत्तर यायला हवे आणि या प्रश्नाला देखील आपण त्यामुळेच चॅलेंज करू शकत आहोत. तर एकूण नऊ चॅलेंज होऊ शकणारे प्रश्न आपण एज्युकेशनमधले पाहिलेले आहेत. या व्यतिरिक्त काही प्रश्नांविषयी आपण साशंक असाल तर निश्चितपणे कमेंट्समध्ये मला कळवा, आपण त्यावर देखील चर्चा करूया.
व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे अशांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी आणि नेट सेट पेटच्या मार्गदर्शनासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.